हॅलो, अनिता गृहिणी किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला आलू आणि भेंडीची भाजी करून दाखवणार आहे. बऱ्याच जणांची भेंडीची भाजी ही चिकट होते, परंतु मी ह्या भाजीमध्ये लिंबू किंवा दही कोणताच आंबट पदार्थ टाकणार नाही आहे, तरी पण ही भाजी मोकळी होणार आहे आणि चिकटसुद्धा नाही होणार आहे. तर व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. सुरुवातीला काय घ्यायचं, कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आपल्याला टाकायच्या आहे आणि थोड्या तेलावर चांगल्या होऊ द्यायच्या आहे. नंतर त्यामध्ये एक कांदा चिरलेला आहे. कांदा तुम्ही उभा आडवा कसाही चिरा, मी दोन्ही प्रकारे चिरला आहे आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. कांदा झाला की लगेच आपल्याला एक बटाटा शिलून टाकायचा आहे. बटाटे आणि कांदे आपल्याला होऊ द्यायचे आहे आणि बटाटे थोडेसे चांगले झा होऊ द्यायचे आणि नंतरच त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं, कारण त्यामध्ये मिठाने कसं लवकर होते म्हणून थोडं मी त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. नंतर आपल्याला चिरलेल्या भेंड्या टाकायच्या आहे. भेंड्या मी इथे उभ्या चिरलेल्या आहे. एका भेंडीला उभी अशी काप घेतली आणि तशा मी भेंड्या चिरलेल्या आहे. अशा भेंड्या जर तुम्ही चिरल्या ना तर तुमची भेंडीची भाजीसुद्धा ही चिकट होत नाही. शक्यतोवर गोल चिरू नका, काही गोल किंवा काही उभ्या आडव्या अशा चिरायच्या. नंतर आपल्याला भेंडी ही कशी तेलावर चांगली परतून घ्यायची आहे. जोपर्यंत ती थोडीशी चिमत नाही इथपर्यंत आपल्याला भेंडीची भाजी चांगली परतून घ्यायची आहे. बघा मी दाखवत आहे त्याप्रमाणे. आता चांगली परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यानंतर थोडंसं थोडी भेंडी चांगली चिमल्या जाते आणि नंतर परत आपल्याला झाकण काढायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला तिखट मीठ टाकायचं आहे. आता याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. हळद टाकल्यानंतर आपल्याला तिखट टाकायचं आहे. आता तिखट थोडंसं दोन चम्मच इथे मी वापर करत आहे किंवा तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकता. इथे मी हिरव्या मिरचीचा मुळीच वापर करणार नाही. आणि नंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ आपण सुरुवातीला टाकलेलं आहे थोडंसं आणि परत आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि कंटिन्यू आपल्याला ही भाजी अधेमध्ये आपल्याला परतायचं आहे, नाहीतर काय होते भेंड्या ह्या खालून लागून जातात आणि नंतर मग ती खायलासुद्धा चांगली लागत नाही. बघा आता ह्या भाजीमध्ये मी कोणतंच आंबट टाकलेलं नाही आहे आणि ही भाजी आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी केली ना तर भाजी ही क चिकट होत होत नाही आणि मोकळीसुद्धा होते.
आणि ही भाजी तुम्ही टिफिनच्या डब्यासाठी सुद्धा मुलांना देऊ शकता. आता मुलांच्या शाळासुद्धा चालू होणार आहे. चला आता भाजीसुद्धा झाली आहे आणि आता जेवणाची सुद्धा वेळ झालेली आहे दुपारच्या. आता मिस्टरलासुद्धा भूक लागलेली आहे, घरच्यांना सगळ्यांना. आता ताटामध्ये भाजी सर्व करत आहे, त्याच्यासोबत भात केलेला आहे. तुम्ही पोळ्यासोबत खाऊ शकता, भातासोबतसुद्धा खाऊ शकता, कोणत्याही पद्धतीने तुम्ही ही भाजी खाऊ शकता, अतिशय सुंदर लागते. नंतर आता हाच ताट मी आता मिस्टरला देत आहे. आता ते डायनिंगवर बसले आहे आणि ते वेट करत आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा.